आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
प्राणघातक हल्ला प्रकरणातील संशयिताने भद्रकाली पोलीस ठाणे आवारात पोलिसांच्या हाताला झटका देत पलायन केले. मंगळवार 29 एप्रिल रोजी सायंकाळी 5:15 वाजता ही घटना घडली. क्रिश शिंदे असे संशयिताचे नाव आहे. 2 दिवसापूर्वी काठे गल्ली भागातील तपोवन रोडवर अमोल हिरवे याच्यावर तिघा संशयितांनी दगड आणि कोयत्याने वार करून प्राणघातक हल्ला केला होता. पोलिसांनी कारवाई करत संशयित क्रिश शिंदे या सोमवार 29 एप्रिल रोजी रात्री ताब्यात घेतले होते. भद्रकाली पोलीस ठाण्यात त्यास कोठडीत नेत असताना पोलिसांच्या हाताला जोरदार झटका देत बाहेरच्या दिशेने पळ काढत प्रवेशद्वाराबाहेर उभ्या असलेल्या साथीदाराच्या दुचाकीवर बसून निघून गेला. अचानक घडलेल्या या घटनेत पोलिसांची चांगलीच तारंबळ उडाली. संशयित कोठडीत नेत असताना त्यांचे सहकारी दुचाकी घेऊन पोलीस ठाण्याच्या बाहेर कसे उभे आहेत, त्याच्या संशयित सहकाऱ्यांनी बहुधा त्याची भेट घेऊन पलायनाचा कट रचला असावा, अशी चर्चा नागरिकांमध्ये होती. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.